हर्ष स्वागत करतो आहोत, त्यांचा सत्कार करतो आहोत. वहिनी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण शरदभाई जानी यांचा या ठिकाणी आपले मार्गदर्शक श्रीराम स्वाध्याय परिवार यांचा आपण या ठिकाणी स्वागत करतो आहोत, त्यांचा सत्कार करतो आहोत. या सर्व महिलांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक
यांचा सत्कार सलीम शेख करतोय.
रक्ताचा अभिषेक करणारे स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा आज आपण वहिनी साहेबांना देतो आहोत. आपला वॉर्ड
गौरव पुरस्कार देण्याचं जाहीर केलं होतं. त्यामध्ये 3 महिलांनी म्हणजे बऱ्याच महिलांनी त्या
आज त्यांनी अतिशय खडतर परिश्रमातून खूप काबाड कष्ट करून आपल्या मुलाला एक उत्कृष्ट असा. यानंतर आशा कुमार तिबाटणे या सुद्धा सत्कार करावा. यमुना शांताराम मोरे, मंगळवार पेठ, सातारा. यानंतर आशा कुमार तिबाटणे प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या मुलांना शिक्षण, आजचा त्यांचा जन्म 11 जून 1950चा, माहेर सातारा तर सासर कडेगाव, जिल्हा सांगली होतं. मुलांच्या भवितव्याचा विचार करून मुलांच्या भवितव्य
सर्वांनी टाळ्या वाजवून कौतुक करायचं आहे. आज अशी माऊली आपल्या इथं स्टेजवर आहे की पतीच्या निधनानंतर खचून न जाता मुलांच्या शिक्षणाकरता आपलं सर्व आयुष्य तिनं वेचलंय. अशी माऊली
दिल्ली येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पारितोषिक मिळाले दृष्टी या लघुपट काढल्याबद्दल. तसेच सलीम आतार यांना महाराष्ट्र राज्य विभागीय नाट्य स्पर्धेत सांगली केंद्रात उत्कृष्ट अभिनयाच्या गुणवत्ता पुरस्कार मिळाला. रुखसार सलीम आतार इयत्ता 12वी परीक्षेत 90 गुण मिळाले. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांना प्रथम क्रमांक मिळाला.
आपल्या समोर वहिनी साहेब 3 चिठ्ठ्या काढत आहेत.
हे बक्षीस कुपन क्रमांक 836 छाया जनार्दन जाधव, तसंच कुपन क्रमांक 604 अश्विनी राम पवार आणि कुपन क्रमांक 775 मनीषा मकरंद केसकर. मी या तिन्ही महिलांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती लवकरात लवकर यायचंय. मनीषा मकरंद केसकर 775 कुपन या जनार्दन जाधव, मनीषा मकरंद केसकर आणि अश्विनी राम पवार आल्या.
कुपन क्रमांक 836 छाया जाधव.
हे जे पारितोषिक जाणार आहे तो चहा आणि साखरचा डबा. या तीन पारितोषिक यातलं पहिलं आहे हे बक्षीस किचन शेवग्यासाठी जात आहे सुनंदा तानाजी नारकर, कुपन क्रमांक 732. आपल्या नगरसेविका आपल्या नगरसेविका लीना गोरे. हे पुढचं बक्षीस आहे शुभांगी तानाजी कुंभार, कुपन क्रमांक 548. लवकरात लवकर आपण व्यासपीठावर यायचंय. शुभांगी तानाजी कुंभार. यानंतर पल्लवी युवराज करवले 51 नंबरचं पारितोषिक, कुपन क्रमांक 870 मुमताज अरुण बागवान 870. तसेच ललिता हनुमंत तोरणे व मुमताज हरुण बागवान. यानंतर 50 नंबरचा बक्षीस टप्परवेअर गिफ्ट.
सौ प्रज्ञा मॅडम यांनी कृपया स्टेजवर यायचे पटकन.
मी विनंती करतो राणी सुनील गोरे व्यासपीठावर लवकरात लवकर यायचंय.
पहिलं बक्षीस स्वप्नाली मंगेश कदम, कुपन क्रमांक 804. मी विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचंय. छाया जीवन गायकवाड. मी कर्तव्य सोशल ग्रुप.
आणि हा सण, हा उत्साह असंच दरवर्षी लीनानी आणि गोरेसाहेबांनी घ्यावा आणि आपल्या सर्वांना हे एक उत्साहाचा सण असतो, तर असंच ह्याच्यात वाढ व्हावी ह्या सगळ्या कार्यक्रमात एवढीच इथं अपेक्षा व्यक्त करते. लीना आणि गोरे साहेबांचं काम त्यांच्या वॉर्डपुरतंच नाही पण अख्ख्या शहरात चांगलं आहे आणि असंच त्यांनी पण अजून चांगल्या गोष्टी वॉर्डसाठी, चांगल्या उपक्रम वॉर्डसाठी राबवावेत आणि तुमची साथ कायम त्यांना आणि बाबांना मिळावी एवढी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.